हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझं नाव आहे, पूर्ण नाव शिल्पा अमोल हिवाळे. ही आहे माझी परी आणि हा आहे माझा दादा. तर आम्ही चाललो आहोत उद्या नागपूरला. उद्या आमची फ्लाईट 4, 3:30-4 वाजता फ्लाईट आहे आमची नागपूरसाठी. तर आम्ही आज करत आहोत packing. तर आमचं नवीन चॅनल आहे, तर नवीन चॅनलला तुम्ही सर्वजणांनी खूप खूप सबस्क्राईब करा, खूप खूप सपोर्ट
लाईक करा, शेअर
लाईक करा,
करा, लाईक करा,
करा
शेअर करा
शेअर करा आणि कमेंट करत जा.
आणि
तर मी
आणि
सबस्क्राईब करा.
तुम्हाला आज दाखवत आहे माझे मी पोरांचे कपडे कसे packing
सबस्क्राईब पण करा.
Rakshu
करते आणि माझे स्वतःचे सुद्धा मला packing. तर मी तुम्हाला नवनवीन ब्लॉग दाखवण्यासाठी मी घेतलेला आहे नवीन आयफोन 15 plus.
plus
Plus
कुठला दादा परत सांग?
iPhone 15 plus.
Plus blog बनवण्यासाठीच मी घेतलेला आहे आयफोन. तर मी तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग दाखवणारच आहेत, पण त्याबरोबरच मी आजचा ब्लॉग तुम्हाला मी packing कशी करते ते दाखवते. बघा दादा मला म्हणतो मम्मी ही पॅन्ट घे, ती घे. तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते मी की हे बघा, माझ्या आर्यनचे कपडे खूप सुंदर असतात, खूप छान असतात, परीचे खूप छान असतात. तर मी त्याला घेणार आहे दोन आम्ही 4 दिवस राहणार आहे म्हणून मी त्याला 4 दिवसाचे 4 पॅन्ट शर्ट घेणार आहे.
हे वाला घे ना माझा.
प्लस मला त्याला कोट घ्यायचे आणि त्यानंतर त्याला तो कोणता आहे जोधपुरी,
हा जोधपूर
जोधपुरी
हा तो जोधपुरी पण घ्यायचा आहे. तर दाखवूया चला पटापट.
ब्लॅक पॅन्ट
बघा हा आहे त्याचा जोधपुरी. हे कपडे आपल्याला घ्यायला खूप छान वाटतात जेव्हा आपण दुकानातून खरेदी करतो आणि नंतर आपल्याला ना हे भरताना खूप जीवावर येतं, हे कसं म्हणजे सेट होईल आणि कसं मी याला पद्धतशीर लावेल असं. तर बघा ह्या कपड्यांना खूप जागा लागते आणि बॅगेत एवढी जागा नसते. तर मी त्याच्यासाठी हा एक ड्रेस घेणार आहे आणि प्लस मी त्याला एक कोट घेणार आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला आर्यनचे कपडे कसे आवडले किंवा तुम्हाला खरेदी जरी करायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला दुकानाचं नाव सांगेल, मी कुठून त्याला नेहमी कपडे घेते. आता मी अगोदर अजून सिलेक्ट कपडे करते की मी कुठले कुठले घेऊन जाणार आहे, परंतु मी याच्यातून काही काढून सुद्धा ठेवणार आहे. एकदा मी बघून घेते की काय काय घेऊन जायचं ते.
मला हवा लागे ना.
हा आता परीचे खूप सुंदर सुंदर कपडे तुम्हाला आवडतील नक्कीच. हे बघा, हे आहे एक स्कर्ट घागरा, प्लस याच्यावर आहे एक टॉप आणि याला आहे एक दुपट्टा छानपैकी. हे तुम्ही मला सांगा कमेंट करून कुठला घेऊ म्हणून. हा पण एक खूप सुंदर आहे आणि हे बघा याच्यावर पण एक दुपट्टा आहे, प्लस याच्यावर आहे वरती शर्ट, इनर टाईप शर्ट. हे पण बघा, हे एवढा मोठा ड्रेस आहे, हा जीवापेक्षा मोठा वाटतो घातल्यानंतर. आणि घेताना मम्मी हा घे, मम्मी हा घे, मम्मी तो घे. व्हाईट ड्रेस पण आहे. काही कपडे मी तिचे प्रेस सुद्धा मला करायचे जे मी अजून कपाटातून काढले नाही. प्लस हा एक ड्रेस आहे शॉर्टमध्ये, अजून हे बघा, हा पण घे म्हणते ही. याला तर खूप मेहनत लागते मला धुवायला पण आणि प्लस हिला आवरायला पण.
आणि मला एक जॉकेट पण आहे.
हे बघा, हे जॉकेट वगैरे. ही काय करते परी, कपडे घातल्यानंतर अर्धा तास झाला नाही तर मला म्हणते, मम्मी माझं जॅकेट तू हातात पकड आणि मला तसंच चालू दे. तर कमेंट करा तुम्हाला परीचे कपडे, आर्यनचे कपडे कसे वाटले ते. तर हे बघा, मी माझ्यासाठी घेतलेत 2-3 ड्रेस घेतलेत. मला कॉटनचे कपडे खूप आवडतात घालायला आणि आपण त्याच्यावर कम्फर्टेबल पण राहतो. आणि प्लस मी घेतलेत माझ्यासाठी 2 जीन्स, जे मी तिकडे गेल्यानंतर घालणार आहे. पण इकडनं जाताना मी एक आहे मला म्हणजे घेऊन ठेवलाय मी ड्रेस, पण मी आता नाही दाखवणार, उद्याच्या ब्लॉगमध्येच बघा तुम्ही. तर चला, हेअर स्पा झालाय, हिला आयब्रो करायचे ना बबली?
मला पण करायचे ग आयब्रो.
आणि श्रद्धाला पण आयब्रो करायचे. आणि अक्का आमच्यासोबत येणार नाहीये. अक्का दादाचं 10वीचं वर्ष आहे,
आणि प्लस मोठा दादा जो आहे त्याचं ऍडमिशन करायचं आहे कॉलेजचं, त्यासाठी ते फॅमिली येणार नाही आमच्यासोबत, म्हणून आम्ही खूपच एन्जॉय करणार आहेत.
ऍडमिशन कॉलेजचं,
का म्हणजे एक्सायटेड पण खूप आहेत, असं नाही का ती नाही म्हणून एन्जॉय करणार आहेत. आम्ही प्लेनमध्ये पहिल्यांदा बसणार आहोत, तर ती पण आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे सध्या.
आणि ती आमच्यासोबत नाहीये त्याचं पण आम्हाला खूप म्हणजे दुःख वाटतंय की अक्का नाहीये.
हे नाही पाहिजे, ते छान वाटतं.
पण अक्का बोलली मी नेक्स्ट टाइम दिवाळीच्या नंतर येईल, पण आता ट्युशन, स्कूल, कॉलेज त्याच्यामुळे तिला घर सोडता येत नाहीये. आणि आमचे पोरं लहान लहान आहेत, 2-3 दिवस स्कूलला नाही गेले तरी काही फरक पडत नाही,
काय वाटत नाही. आणि तसं पण शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी, उद्या परवा, आणि सोमवारी जो आहे तर मिस होईल, पण मंगळवारी आम्ही घरी येणार आहेत, परत स्कूल चालू होईल.
सुट्टीच आहे, तो मिस होईल, पण मंगळवारी ट्युजडे पासून रेग्युलर स्कूल चालू होईल पोरांची. तर चला, हे बघा, मार्केटला जाता जाता माझ्या गाडीची चावी भेटत नाहीये आणि गाडीच्या डिक्कीमध्ये आहे एक्स्ट्रा एक चावी.
खुल गया है क्या इसका बोल्ट?
तर
डिक्कीमध्ये कोणी ठेवतं का पण गाईज, कोणी डिक्कीमध्ये गाढव तरी ठेवेल, पण डिक्कीत जर ठेवल्यानंतर ती मिळणार कस काय?
2 चाव्या असतात गाडीला, एक गाडीच्या डिक्कीमध्ये आहे.
हे बघा आता आम्ही डायरेक्ट करत आहेत आता.
नहीं उठा और उठा.
अरे बापरे, ते ताकदला बबली, बबली जरा हिला. हा, उघडली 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 आहे का चावी?
भेटली चावी, हा भेटली बघ चावी आतमध्ये
दाखवा. हे बघा चावी. Thank you. हे काम दुसरं कोणालाच नसतं आलं,
मेकॅनिकल शिवाय.
मेकॅनिकलला वाटेन बाकीची गाडी देत नाही मला सर्व्हिसिंगला, जेव्हा काम पडलं तेव्हा बोलवलं स्वतः.
पण आता इथून पुढे याच्यात ठेवत जाऊ नको, डिक्की लॉक होते तर ह्याच एक ऑप्शन आहे, चावी का डिक्की खोलता येईल आपल्याला. हे असं नाही करायचं, थोडस चांगलं वागायचं.
<laughs> तर हे बघा, बबलीन मी दोघी पण निघालो आहोत. आता लवकरच भेटूया आपण. कुठे जायचंय आपल्याला?
चित्रालय
चित्रालयला.
तर मी आलेली आहे बबलीला घेऊन कावेरी दुकानामध्ये. तर मला जशी बबलीने काल जीन्स घेतली तशी नाही पाहिजे, तिच्यापेक्षा काहीतरी वेगळी पाहिजे. तर चला आपण बघूया की कशी जीन्स दाखवतील ते,
टक्षू पडेल.
सिलेक्ट करूया.
तू काल पडली होती ना. बघा गाईज, माझा मोबाईल जो आहे तो काल हिने याच्यावरतून खाली फेकला. माझं जसं काय हार्ट फेल होईल अशी माझी कंडिशन झालेली जेव्हा मोबाईल खाली पडलेला तेव्हा.
काल दाखवली 30.
कारण की सर्व जे आहे आयफोन्सचे जे पण काही आयफोन्सचे पार्ट्स आहेत ते सर्व महाग आहेत आणि परत लवकर रिपेअरिंग होत नाही आणि खूप खर्च आहे, म्हणून मी खूप घाबरलेली, पण लागलं नाही.
तिला किती दिली तुम्ही? 28 ला. ये काय आहे पॉकेट पॉकेट वेगळं दाखवा ना काहीतरी. नाही पॉकेटवाला हाच नाही पाहिजे मला.
पॅटर्न दाखवता, पॉकेटवालेच दाखवत आहेत कालपासून.
मी घेऊन गेले. फिश कट वाली नका देऊ, चुडीदार वाली नको, रेग्युलर वाली. खूप घालून झालं, खूप वर्ष झाली.
रेग्युलर खूप खूप 10 वर्षापूर्वीचा पॅटर्न नको,
जीन्स मध्येच पाहिजे पण थोडस
युनिक पाहिजे. न्यू काय आलंय जास्त पॉकेट दोनच घेतले.
नवीन काहीतरी. तर हे बघा, मी गेलती बाहेर, तुम्हाला तर माहितीच आहे, मी तिकडचा शूट घेतला नाही कारण की खूप पाऊस चालू झाला होता. तर आता हे बघा मम्मी बनवते जेवण, म्हणजे मम्मी मीच बनणार आहे मिळून, पण मम्मीने मला येईपर्यंत कुकर लावलंय, भाजी पण बनवली आहे, भेंडी पण बनवली आहे, प्लस मेथीची भाजी बनवली आहे. अजून मम्मी काय आता काय करणार आहे
ठेसा बनवला
उद्यासाठी?
उद्यासाठी
मम्मीने उद्यासाठी हे बघा ठेचा पण बनवलाय. मम्मी तू याच्यात ठेचलं का गं?
ठेचलं मी.
दाखव.
मला ठेचता येतं ग बाई, बेलण्यानं ठेचलं नाही त्याच्यात गेलं ते असं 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 असं
बाई बाई, हे बघ मम्मीनं ना लाटण्याने याच्यात डायरेक्ट ठेचलं बारीक करून. मम्मीची शॉर्टकट पद्धतीने तर आपण ते खलबत्ता घ्या, मग ते मुसळ घ्या, मग ठेचा, पण मम्मीचं एकदम शॉर्टकट पद्धतीने. पण मम्मीच्या हाताला चव खूप आहे, खूप छान बनते, म्हणजे काही बनवलं तर मम्मीने छानच बनतं.
हे बाई ठेसा
ठेचा बघूनच तोंडाला पाणी आलं बाई माझ्या तर. चम्मच घे, तुमच्या आलं का तोंडाला पाणी?
ए
तर हे बघा मच्छी आणली आहे फ्राय करण्यासाठी, तर मी मम्मीला देते आणि मम्मी आता झटपट बनवणार आहे छान ना मम्मी?
मला नाही ना आवडत ते कामात हातून करायला.
बघू बरं, या बरं आपण या, तुम्हाला पण दाखवते मम्मी कशा प्रकारे आता धुणार आहे. मम्मी काय करणार आहे तू आधी? चिंच कुठे?
चिंच नाही, लिंबू टाक.
लिंबू टाकणार आहे. आता मम्मी चिंच नाहीये, आपल्या घरातच चिंच नाहीये, त्याच्यामुळे लिंबू टाकणार आहे ना मम्मी?
अच्छा अच्छा.
ऍड करणार आहे लिंबू.
ओय थांब ना, हे बघ थोडासा.
तर चला कढई तर गरम झालीच आहे, थोडा गॅस पुढे घेते, नाही तर हे येईल माझ्या अंगावरती.
बोलली पप्पाने दादा
आणि मच्छी कुठली आणली पप्पांनी? हे बघा पप्पांनी आणली आहे दाढा मच्छी आणि खूप छान याची चव खूप छान येते.
ए थांब इकडं.
चला आपण ऍड करूया याच्यात तेल. मम्मी किती
बघून आली मी.
आणि भेंडी झाली आहे, ठेचा झालाय, एक काम 2-3 कामं झालेत.
जरा शिल्पाताई तुला ठेचा म्हणते, ठेचा.
अरे मम्मी, तू ठेचा म्हणतेस, श्रद्धा ठेचा म्हणते, आणि आपले मुंबईवाले काय म्हणतात काय म्हणते, ठेचा ना.
ठेचा
आमच्या घरी तर रोजच ठेचा, टमाट्याची चटणी, बोंबलाची चटणी, झिंग्याची चटणी, प्लस मेथीची भाजी, शेपूची भाजी, अजून
मुंबईतील सुजराट. चिकन मटन मच्छी
चिकन मटन मच्छी आणि वरण भात तुम्हाला नेहमीच भेटेल.
आणि भेंडी आणि उसळ.
भेंडी तर मी टिफिनला बनवते, भेंडी, आलू भेंडी, मटर भेंडी प्लस पराठे वगैरे ते टिफिनला जातात. पण हे जे आमचं खाण्याचं आहे ते आम्ही असं खाल्ल्याशिवाय आमचं पोटच भरत नाही.
फ्राय भेंडी. मम्मी कसं वाटते किचन मध्ये आज?
मम्मी तुला कसं वाटतं किचनमध्ये आल्यावर?
काय वाटतंय तुम्ही आराम करायला, मी करायले.
तुझं तर नेहमीच रडगरा नाही ते. बाकीच्या मम्मी लोक किती काय काय बनवून खाऊ घालतात पटापट.
काय खाऊ घालत नाहीत लोक, काही लोकांना येत पण नाही तसं.
मग तुला चांगलं आहे तर बनवता तर तुला कंटाळा येतो, तुला खूप भाव चढतो.
कंटाळा येतो.
आणि आमच्या हाताचं खाऊ खाऊ कंटाळलो ना, त्याच्यामुळे तुला म्हणलं की तू बनवत जा. आणि माझी मम्मी तुम्हाला माहिती आहे नेहमी तर काय बनवतच नाही, कधी कधीच ती करते. रोज ती किचनमध्ये आली तर तिथं आजारीच पडून जाईल.
मी पाय गेले
आणि ती बोलते पाय गेले तिचे उभं राहून किती वेळची, पण मला खूप बरं वाटतंय, मला काय नाही करायचं म्हणून. दाखवते मम्मीने काहीतरी बनवले, तुम्हाला झूम करून दाखवते. तर हे बघा मम्मीने किती छान तडका दिलाय आणि सुकी मच्छी बनवली मम्मीने.
आणि म्हणजे फ्राय न करता असं
म्हणजे रसा, मम्मी रसा नाही करायचा.
रस्सा नाही, रस्सा नाही, रस्सा नाही.
हे बघा सुकी खूप टेस्टी, खूप टेस्ट.
याला फक्त फ्राय करून लिंबू आणि हळद मसाला टाकून.
हे बघा तोंडाला पाणी आलं का?
हा हे नव्हतं असं म्हणजे झाकण आणि
आणि कुकरमध्ये काय ठेवलंस?
भात
जास्त फुल आहे गॅस कमी.
डाळ झालेली
मी गॅस स्वतःच कमी करते.
झाले. माझ्या भाज्या दोन झाल्या. आता फक्त चिकन सुजीला थोडं काढून रस्सा भाजी.
थोडंसं सुकं करायचंय.
हां नाही, ती रस्सा भाजी आणि सकाळच्या डब्याला घेतली तुम्हाला मी थोड्या.
हा तेच ना मी दाखवलं.
तुम्ही ते बर्गर वगैरे खाताना तिथे याच्यावर
थांब. आम्ही मम्मीने केली आहे टिफिनची तयारी, कारण की माझ्या मम्मीला ना हे आवडत नाही बर्गर पिझ्झा. परत ते पिझ्झाला माझी मम्मी म्हणते की तू शिळ्या भाकरीसारखा लागतो पिझ्झा.
आणि
कोणाची मम्मी असं बोलली आहे का शिळ्या भाकरीसारखा पिझ्झा लागतो म्हणून? माझी मम्मीच कसं काय बोलली शिळ्या भाकरीसारखा आहे बोलते, रट एकदम चावताना.
बरेच मग आणि ते एअरपोर्टवर मी ते काय रोल वगैरे काहीच खात नाही. तो रोल करून देतात ना ते रोल काय म्हणतात त्याला, रोल, हा चिकन रोल तो काय काय असतो ना.
हा चिकन रोल.
पण मग मी यांना नाही खाल्लं तर चालेल, पण हिचे पप्पा आणि मी हे बघा भेंडी, ठेचा आणि मेथीची भाजी आणि लोणचं.
हा, म्हणजे मम्मीला वाटतं ना आपण कुठेतरी गेलो जेवलो म्हणून.
आता मी नाही जेवलो नाही, तसं नाही, मला ते समाधानच वाटत नाही, मला मळमळ होती ते सगळं बघून लोकांना.
नाही? मम्मीला काहीच आवडत नाही बाहेरचे पण.
आणि मी
तर हे बघा, इथे बसली आहे रावडी बबली आणि तिच्याच जागेवर मी बसणार आहे. प्लस इथे माझा फ्रेंड आहे, त्याला पण इकडचं पार्लर म्हणजे त्याला सेविंग वगैरे काही करायचं असेल तर त्याला इकडचं पार्लर जमतं. आणि हे जेंट्स आणि लेडीज स्टायलो सलून ना,
सलोन.
स्टायलो सलून. हे बघा, खूप मोठं पार्लर आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, आता पूर्ण जी आहे ती तयारी झालेली आहे. सकाळी आम्हाला 10:30ची लोकल आहे, पण आता माझा प्रॉब्लेम काय सांगू तुम्हाला, लोकल म्हटलं ना तर मला जाम घाबरट होते, लोकल जमत नाही मला जास्त.
आणि प्लस हे बघा, मम्मीची पण एंट्री होत आहे इकडनं हळूहळू. मम्मीला काय करायचं होतं मला तेच कळत नाही. मम्मीला आवाज जात नाही वाटतं. मम्मी क्यू आई हे?
जय भीम.
जय भीम, जय भीम.
मग तुला काय होतं काम? आयनिंग करते का? पक्का?
हो गया.
बघा, मम्मी सुद्धा आली आयनिंग करायला. मम्मीचे हेअर कट आहे तो थोडासा शॉर्ट आहे, पण आयनिंग केल्यानंतर थोडासा तरी वाढेल असं माझं मत आहे.
बघा, आयनिंग झालेली आहे पूर्ण.
हे बघा किती छान बबले, एकदम जुही चावला सारखेच केस दिसत आहेत, एकदम सुंदर झुमरी बेन सारखे दिसते ते.
Thank you Jhumri. तर हे बघा, मी स्पा जो आहे तो घरीच केलेला, केस पण घरीच धुतलेले. मग माझा टॉप सोड.
<laughs> मम्मी टॉपर बसली का?
तर मी केस घरी धुतलेले आणि स्पा पण घरी केलेला. मी फक्त इथून आयनिंगच करून घेतली फक्त. कसं वाटलं बघा, अर्ध्या तासामध्ये खूप लवकर करून टाकला आणि खूप छान पण.
खूप छान, मला तर खूप आवडले.
जेवते मी.
आणि बबली जेवली नाही. बबली कमेंट करायला सांग जर तुझे हेअर आवडले असतील लोकांना तर.
हा, माझे हेअर्स जर आवडले असतील, सर्व्हिस जर आवडली असेल, यांचं काम जर आवडलं असेल सलूनचं, तर नक्की कमेंट्स करा, कमेंटमध्ये सांगा. ॲड्रेस मी तुम्हाला सांगेल विचारल्यानंतर. मीच आलेली, पण मला वाटलं का चला ठीक आहे, कोणी आलं तर आलं, नाही तर मी माझं माझं करून घेते. पण मम्मी बोलते मी तुझा पेमेंट देऊन टाकते. Thank you.
पण तुझ्यानंतर मी आलती ना.
हा, मग काय झालं, पण तो तुझं तर थोडंच आहे ना, दोघींचं पण देऊन टाकते.
ठीक आहे, माझ्या पण पेमेंट मम्मी
Thank you. बघा अशी मम्मी सर्वांना असावी.
एक फायदा फायदा.
चला गाईज, मी जात आहे आता जेवण करायसाठी, मला खूप भूक लागली आहे. तर भेटूया आपण नंतर.
तर हे बघा, माझे हेअर आयनिंग आहे ती झालेली आहे. थोडीशी लॉंग वाटतायत ना, आणि कशी मला स्वतःला जाणवत आहे खूप स्मूथ आहे. तर हे बघा, इथे आयब्रो करायसाठी सगळेजण बिझी आहेत. मला येतात आयब्रो, तर मी तिला ट्राय करते मी श्रद्धावर, म्हणजे मला येतातच, ट्राय करायची गरज नाही मला. तरी मी श्रद्धाची आयब्रो मी स्वतः करून देते. मी तर गाईस, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग, माझा packing चा, माझा शॉपिंगचा प्लस माझ्या पार्लरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, तुम्हाला पार्लर तर मी दाखवलंयच, माझं तर झालंय सगळं काम माझं आज पार्लरमध्ये, फक्त मला उद्या निघायचं राहिलेलं आहे ते.
पार्लर दिखाओ.
आणि पार्लर खूप छान, खूप सुंदर, खूप ऍक्टिव्ह.
हाय हेलो अस्सलाम वालेकुम.
हे बघा, फिर से बोलना
हाय हेलो हेलो अस्सलाम वालेकुम.
फिर. <laughs> तर हे बघा, हे आहेत आपले पार्लरचे वर्कर, खूप छान आणि खूप सर्व्हिस, खूप सर्व्हिस छान आहे, खूप भारी आहे.
आणि आम्हाला हे पार्लर खूप आवडतं.
तुम्हाला यायचं असेल तर इकडेच या नक्की. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा पहिला first blog कसा वाटला तर मला नक्कीच कमेंट करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.